ओके, नॉमिनेशन कसा टास्क झाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यानंतर एविक्शनचा राऊंड सगळ्यांनाच माहिती आहे. आणि एविक्शनमध्ये आत्ता बाहेर कोण जाणार आहे, तुम्हाला काय वाटतं कोण जाणार आहे आणि कोण जायला पाहिजे? मला तर अरबाज आणि निकी घरात नकोच आहे, पहिल्या डे वनपासून नको आहे आणि सगळ्यांचीच आपल्या इच्छा ती आहे. पण असं काही होणार नाही आहे आपल्या मनासारखं, कारण ते बिग बॉस आहे, म्हणूनच ते बिग बॉस आहे. आपण काहीही केलं तरीसुद्धा काही उपयोग होणार नाही आहे. पण सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळ्यांचीच इच्छा आहे, ऑफकोर्स अरबाज बाहेर जाणार आहे आणि जायलाच पाहिजे, कारण कुठे ना कुठे ना ॲक्च्युली तशी निकी जायला बाहेर पाहिजे होती, पण तसं नाही होणार आहे, अरबाजच बाहेर जाणार आहे. आणि अरबाज बाहेर गेल्यानंतरचं तिचं काय बिहेवियर आहे की ती ती स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे बोलते आणि ऑफकोर्स ती स्ट्रॉंग आहे, नो डाऊट ती स्ट्रॉंग आहे. पण एक असतं ना की एक चेला लागतो कुठली पण गोष्ट करायला, मग जरा जास्त उड्या मारायला लागतात माणसं किंवा काय, तर तो चेला टाईप तिचा अरबाज होता. तर तो गेल्यानंतर ती काय दिवे लावते ना ते मला बघायचंच आहे बिग बॉसच्या घरामध्ये. आणि हो, याच्यानंतर म्हणजे हा पुढचा जो आठवडा आहे तो काय करते आणि तिला कशा पद्धतीनं बाहेर काढतात ना ती मला बघायची. आणि आता माझी खरंच इच्छा आहे पुढचं एविक्शन हे निक्कीचंच असायला पाहिजे. आणि या आपल्या आपल्या लोकांमध्ये जरी काय झालं ना पुढची टशन तरीसुद्धा चालू शकते, काही हरकत नाही. पण आता नेक्स्ट टाईमला, नेक्स्ट राऊंडला प्लीज नॉमिनेशनमध्ये ती यायला पाहिजे, बाहेर जायला पाहिजे. खरंच माझी खूप इच्छा आहे.